Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो आहे मामीच्या वाढदिवसाला. तर तुम्हाला पुढे दाखवते मी. इथं बघा, वैष्णवीची तयारी चालू आहे. तर आम्ही आता निघालेलो आहे बर्थडेसाठी आणि आम्हाला जायचं आहे कॉलेज रोडला. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. बघा, हे तिथे घेतलेले आहे मामीसाठी. तर आम्ही आता कॅफेत चाललेलो आहे. तुम्हाला पुढे दाखवते. हे बघा, हे कॅफे आहे, आम्ही जिथे बर्थडेला आलेलो आहे तिथे. वरतीच आहे ना? तर हे बघा, आम्ही चाललेलो आहे बर्थडेच्या ठिकाणी. इथंच आहे ना? Happy birthday vlog.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear mummy.
Happy birthday to you.
तर इथे केक कट करून झाल्यानंतर सगळ्यांनी मामींना केक खाऊ घातला. मी, वैष्णवीनी आणि मामाची मुलगी, मामा, परत दोन दादा होते ते पण, सगळ्यांनी केक खाऊ घातला. आणि मग मामाच्या मुलीने मस्त अशी छान रील्स बनवली, तर तुम्ही पुढे पाहू शकताय. तर त्याच्यानंतर मामीला माझ्यासोबत अशी रील्स बनवायची होती, तर त्यांनी बनवली आणि खूप छान माझ्या मामाच्या मुलीने रील्स बनवली. तिने गिफ्ट आणलेलं होतं पैंजण मम्मीला, तर त्या पण शॉक झाल्या बघून. आणि त्यानंतर मग इथे पिझ्झा, फिंगर चिप्स, सँडविच असं काही खाण्यासाठी मागवलेलं होतं, तर ते सगळ्यांनी खाल्लं वगैरे.
हे पैसे, हे बाई, 200ची नोट आहे, 200ची नोट. हे बाई, इथं 50 रुपये.
एवढे पैसे तर मग त्याच्याकडं पण आहे.
तर इथे त्या दादांनी गिफ्ट आणलेलं होतं मामीसाठी. तर किती छान अशी मस्त फ्रेम दिलेली होती बाबासाहेबांची. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. तर मामांनी आम्हाला बस स्टॉपवर सोडलं आणि त्यानंतर आम्ही रिक्षाने घरी आलो. तर वैष्णवीला लागलेली होती भूक पाणीपुरीची. तर तुम्ही पुढे पाहू शकताय.
हे बघा, आम्ही आलेलो आहे पाणीपुरी खायला. असं कधी होतच नाही की तिकडून आलोय पाणीपुरी खाल्ली नाही. खायचीच राहते आम्हाला पाणीपुरी. आम्ही इथंच येतो पाणीपुरी खायला, कारण की आम्हाला इथलीच पाणीपुरी आवडते.
एक एक पण खाल्ली आम्ही फक्त.
आम्ही पिझ्झा ते खाऊन आलोय तरी आम्हाला भूक लागली पाणीपुरीची. हा, मस्त लागते ना? असं पाहिजे ना तुला. तर बड्डे झाला, पाणीपुरी खाऊन झाली, आता चाललो आम्ही घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर इथेच बाय बाय.